बातमी प्रयागराजमधून, कारण प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. पहिल्या शाही स्नानासाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळतीये. तेरा आखाड्याच्या साधू संतांनी कुंभमेळ्यात स्नान केलेलं आहे. पन्नासहून अधिक देशांचे नागरिक संगमावर पोहोचलेत. दोन हजारांहून अधिक नागा साधू संगमावर उपस्थित आहेत. पन्नास हजार पोलीस तैनात आहेत. निमलष्करी दलाचे जवानही तैनात आहेत. तर शाही स्नानासाठी महंत आलिशान रोल्स रॉईस गाडीतून पोहोचलेले आहेत. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कालपासूनच कुंभमेळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. काल कुंभमेळ्यात दीड कोटी भाविकांनी शाही स्नान करत मेळ्यात सहभाग नोंदवला आहे. तर आजपासून तेरा आखाड्यांचं अमृत स्नान होणार आहे. दरम्यान आजपासून भाविक पंचेचाळीस दिवसांच्या कल्पवासाला सुरुवात करतील.
पंचावन्न कोटी लोक या कुंभमेळ्याला स्नान करतील. अत्यंत पुण्यपवित्र सर्व देवता, दानव, किन्नर या मनुष्यगणातील चौऱ्याऐंशी लक्ष योनी या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याकरता येत असतात आणि अत्यंत पुण्यपवित्र असा कुंभमेळा आजपासून प्रारंभ होतोय. आमच्या सर्वांची आज स्नानं या ठिकाणी झाली आहेत आणि भाविक आज सुमारे दोन कोटी लोक भाविक, दर्शनार्थी आणि स्नानार्थी असे सर्व या ठिकाणी आले. मी सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो.